नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपलं सातवं लेक्चर आपण चालू करतोय. तर या लेक्चरसाठी सर्वात आधी जे आपण रोज काम करतो ते करूयात. Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्या माध्यमातून आपल्याला मोफतमध्ये ही RRB Group D रेल्वेची परीक्षा जी चालू होते तुमची, त्या परीक्षेसाठी मोफत सिरीज मिळते. तुम्हाला माहिती असेल की 23 तारीख म्हणजे आजपासूनच RRB Group D रेल्वेच्या 58,000 जागा महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण भारतामध्ये निघालेल्या आहेत. या जागेसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तो फॉर्म भरून टाका. त्यासाठी विषय असतो सामान्य ज्ञान, त्यालाच आपण GS GK असं म्हणत असतो. याच विषयासाठी आपण मोफतवाली लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. तर ही लेक्चर सिरीज रोज तुमच्यासाठी येणार आहे रात्री 8 वाजता. आजसुद्धा आहे. भाग क्रमांक 7 म्हणजे मागच्या 7 दिवसापासून आपण तुमच्यासाठी रेल्वे भरतीच्या ग्रुप डी, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQचा अभ्यास संपूर्ण पद्धतीने करतोय. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर ही सिरीज सादर करतोय. चला तर प्रश्नांकडे वळूयात. प्रश्न क्रमांक डायरेक्ट 2 तुमच्यासमोर ठेवतोय, 1 नंबरचा प्रश्न स्किप करतोय. चला तर हा प्रश्न सोडवण्याआधी सर्वांनी काय करायचंय, व्हिडिओला लाईक करून टाकायचंय. जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचे काळ्या कलरचं बटन दाबून. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी साईडला अशी बेल आयकॉन आहे, घंटी आहे, त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जे प्रेझेंट आहे आजच्या व्हिडिओवरती त्यांनी कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकून द्यायचा आहे. चला प्रश्न क्रमांक तुमच्या समोर आहे 2. खालीलपैकी कोणती भांडवल प्राप्ती नाही? खालीलपैकी कोणती भांडवली प्राप्ती नाही? तुम्हाला ऑप्शन दिले आहे कर्जाची वसुली, इतर देशांकडून घेतलेले कर्ज, सामाजिक क्षेत्रातील उपक्रमांची विक्री आणि कर्जावरील व्याज. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर इथे द्यायचं आहे. प्रश्न जबरदस्त असा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, खालीलपैकी कोणती भांडवली प्राप्ती नाही. यापैकी जर तुम्ही काही करत असाल तर ते भांडवली प्राप्ती असणार की नसणार तुम्हाला नाही विचारलंय. तर कर्जाची वसुली, इतर देशांकडून घेतलेले कर्ज, सामाजिक क्षेत्रातील उपक्रमांची विक्री, कर्जावरील व्याज, कुठलं तुमची भांडवली प्राप्ती नाही आहे. तर बघा, कर्जावरील व्याज जे असते हे तुमची भांडवली प्राप्ती नसते. कर्जाची वसुली आहे भांडवली प्राप्ती, हे सुद्धा भांडवली प्राप्ती आहे आणि हे सुद्धा भांडवली प्राप्ती आहे. ऑप्शन क्रमांक 4 कर्जावरील व्याज ही तुमची कधीही भांडवली प्राप्ती होऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. लाल कोबी, लाल कलरची कोबी हा एक नैसर्गिक निर्देशांक आहे जो आम्ल किंवा आम्लारी यामध्ये मिसळल्यानंतर भिन्न रंग देतो. अल्कधर्मी द्रावणात मिसळल्यावर रंगात होणारा बदल ओळखा.
लालसर तपकिरी, नारंगी फिकट, गुलाबी हिरवा, गुलाबी निळसर हिरवा. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला, जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओच्या खाली असं एक सिम्बॉल असेल, या सिम्बॉलवर क्लिक करा आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. चला तर मग, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे निळसर हिरवा, निळसर हिरवा. ओके. प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर ठेवतोय. खालीलपैकी कोणत्या राज्यात गडद काळ्या ग्रॅनाइटचे सर्वाधिक मोठे साठे आहे? तुम्हाला काय विचारलंय प्रश्न? ग्रॅनाइट. तर ग्रॅनाइट हा खडक कुठल्या राज्यामध्ये जास्त आहे? जर तुम्हाला माहित असेल ते त्याचं उत्तर असेल. तर बघा, मध्य प्रदेश, कर्नाटक, ओडिसा, राजस्थान. तर खालीलपैकी ग्रॅनाइटचा साठा जर तुम्ही विचार केला तर हा भारताचा नकाशा मी इथं काढायचा थोडासा प्रयत्न करतो. ओके, चला, हा भारताचा नकाशा आहे, उदाहरण समजून घ्या. तर याच्यामध्ये हा जो इथं तुम्हाला दिसतोय हा बऱ्यापैकी हा तुमचा महाराष्ट्र आहे, राईट. आणि महाराष्ट्राच्या साईडला जे तुमचं कर्नाटक नावाचं राज्य आहे, या कर्नाटक नावाच्या राज्यामध्ये सर्वात जास्त ग्रॅनाइट या खडकाचे किंवा दगडाचे साठे आढळतात, राईट. चला, प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर ठेवतोय. जर राष्ट्रपतींना असे वाटत असेल की लोकसभेत या समुदायाचे पुरेसे प्रतिनिधित्व नाही, तर ते अँग्लो इंडियन समुदायातील पेक्षा जास्त सदस्यांना निर्देशित करू शकत नाहीत. किती अँग्लो इंडियन पाहिजे? अँग्लो इंडियन सदस्य हे असतात, अँग्लो इंडियन सदस्य हे असतात कशामध्ये? संसदेमध्ये. तर 545 पैकी किती अँग्लो इंडियन सदस्य असतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. तर किती असतात? तर 2 हे अँग्लो इंडियन सदस्य असतात. जर ते निवडून आले नसतील तर त्यांना घेता येतं, राईट. <coughs> प्रश्न क्रमांक 6, ग्राम आणि लघुउद्योग समिती 1955 मध्ये पारित करण्यात आली. ग्राम आणि लघुउद्योग समिती 1955 मध्ये पारित करण्यात आली, बरोबर आहे. त्याच्यानंतर ज्याने ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी लघुउद्योगांचा वापर करण्याच्या शक्यतेची नोंद केली त्यास रिकामी जागा म्हणून देखील ओळखले जाते. ऑप्शन आहे तुमच्यासमोर, कोठारी समिती, आबिद हुसेन समिती, नायक समिती का कर्वे समिती? ज्यांना ग्राम आणि लघुउद्योग समिती माहिती असेल, त्या समितीचा हेड म्हणजेच अध्यक्ष माहिती असेल तर ते या प्रश्नाचं उत्तर आहे. चला तर काय या प्रश्नाचं उत्तर असू शकेल हे तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा तेव्हा काय होती, त्या समितीला कर्वे समिती असे सुद्धा म्हणतो. कर्वेजी जे होते त्या समितीचे अध्यक्ष होते म्हणून त्याला आपण कर्वे समिती असे म्हणतो. माहिती आहे तुम्हाला? चला तर प्रश्न क्रमांक 7 तो बघण्याआधी मी थोडी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा आपण railway bharti बोर्डसाठी एक पुस्तक तयार केलेलं आहे, RRB special group D म्हणून. 120 प्रश्नपत्रिकांचा हा टोटल संच तुमच्या समोर आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारे एकमेव असं पुस्तक आहे, बरोबर आहे. टोटल 120 प्रश्नपत्रिकांचा मित्रांनो हा संच आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेच्या स्पष्टीकरणासहित हे पुस्तक मिळणार आहे. पुस्तकाची किंमत आहे फक्त आणि फक्त 500 रुपये. ओके, पब्लिकेशन आहे विजयपथ पब्लिकेशन, लेखक आहेत विकास सिंदलकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. ठीक आहे, हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच मागवायचं असेल तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला फक्त एक व्हॉट्सअपचा मेसेज पाठवायचा आहे, घरपोच पुस्तक तुमच्या पोहोचून जाणार आहे. चला प्रश्न क्रमांक 7 आपण इथं घेतोय. तर खालीलपैकी कोणता भारतातील स्थानिक सरकारचा भाग नाही? स्थानिक सरकारचा भाग नाही असं विचारलंय. खालीलपैकी कोणत्या भारतातील स्थानिक सरकार, स्थानिक सरकार म्हणजे काय रे, तर स्थानिक स्वराज्य संस्था, स्वराज्य संस्थांचा भाग नाही असं विचारलंय तुम्हाला. ठीक आहे, तर बघूयात कुठला भाग नाहीये. तर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, विकास प्राधिकरण यापैकी कुठला असा भाग नाहीये की जो स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांचा भाग नाही. तुम्हाला माहिती असेल ग्रामपंचायत असते, जिल्हा परिषद असते, नगरपालिका असते, महानगरपालिका असते, पंचायत समिती असते, परंतु विकास प्राधिकरण हे नसते. तुम्हाला तेच विचारलंय, नाही, हा भाग नसणार आहे स्थानिक स्वराज्य सरकारचा. प्रश्न क्रमांक 8, चामखीळ कशामुळे होतात? चामखीळ कशामुळे होतात? एकपेशीय वनस्पती, बुरशी ज्याला आपण फंगस असे म्हणतो, विषाणू ज्याला आपण बॅक्टेरिया असे म्हणतो किंवा व्हायरल असे म्हणतो, आणि जीवाणू. तर चामखीळ कशामुळे होतात या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर चामखीळ हे विषाणू यामुळे होत असतात, विषाणू, राईट. चला प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यात उन्हाळ्यातील स्थानिक वारा लू वाहताना दिसतो? खालीलपैकी कोणत्या राज्यात उन्हाळ्यातील स्थानिक वारा लू, तुम्हाला माहित असेल आपण लू हे वारे वाहताना दिसतात, परंतु कोणत्या राज्यात वाहताना दिसतात हे तुम्हाला विचारलंय. आसाम, राजस्थान, महाराष्ट्र की तेलंगणा? कुठल्या राज्यामध्ये हे वारे वाहतात? तर हे वारे राजस्थानच्या वाळवंटामध्ये वाहतात, राजस्थानच्या वाळवंटामध्ये वाहत असतात. ओके, राजस्थानचे वाळवंट.
राजस्थानच्या वाळवंटात ही लू प्रकारची झाडे वारे वाहतात. तुम्हाला माहिती असेल तर राजस्थानमध्ये सध्याच एक भरती निघाली आहे 2600 जागांची. ही भरती जर तुम्हाला काय करायची असेल, ही भरती जर या भरतीबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपलं एक दुसरं चॅनलसुद्धा आहे, ज्या चॅनलचं नाव आहे मनीष मानकर यूट्यूब चॅनल किंवा मनीष मानकर टेलिग्राम चॅनल. या मनीष मानकर यूट्यूब चॅनलवरती जा, तुम्हाला तिथं राजस्थान भरतीबद्दल माहिती पडेल. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 10. भारतातील बैसाखी सण 1699 मध्ये शिखांचे रिकामी जागा गुरु गुरु गोविंद सिंह यांच्या नेतृत्वाखाली खालसा पंथांचा जन्म झाला. बघा, 1699 मध्ये जे शिखाचे कितवे गुरु होते हे तुम्हाला विचारलंय, तर 9वे, 10वे, 8वे, 7वे. तर 1699 मध्ये शिखांचे जे गुरु होते ते होते 10वे गुरु. ओके, या 10वे गुरु गुरु गोविंद जे होते या 10वे गुरूंमुळे त्यांचा जन्म झाला. चला, तर बरकान म्हणा किंवा बरखान म्हणा कशाचा संदर्भ देतात? बरकान किंवा बरखान हे कशाचा संबंध देतात? वाळवंटातील झोपडीचा प्रकार, वाळवंटातील झुडूप, वाळवंटातील उष्ण वारे, वालुकागिरी. बरकान किंवा बरखान आपण कशाला म्हणत असतो तुम्हाला माहिती असेल तर वालुकागिरी जे असतात मित्रांनो, वालुकागिरी यांनाच दुसरं नाव आहे, त्याचं जे उर्दू नाव म्हणू शकतात ते आहे बरकान. त्याला बरखान असे सुद्धा म्हणतात, बरखान. ठीक आहे, त्यामुळे उत्तर आहे 4, वालुकागिरी. चला प्रश्न क्रमांक 12. प्रश्न क्रमांक 12 तुमच्या समोर ठेवलेला आहे. चला, अनिता चव्हाण ताई स्वागत आहे तुमचं. हॅलो हॅलो. चला 12व्या प्रश्नाचं उत्तर द्या अनिता ताई. खालीलपैकी कोणत्या कालव्यामुळे राजस्थान मोठ्या प्रमाणात हिरवेगार झाले आहे? बँकिंगहॅम कालवा, आग्रा कालवा, हांद्री निवा कालवा, इंदिरा गांधी कालवा. खूप मजेदार प्रश्न आहे, खूप चांगला प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला राजस्थानच्या रिलेटेड एक्झाममध्ये विचारू शकतात. या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर हांद्री निवा हा कालवा जो आहे या कालव्यामुळेच राजस्थान खूप हिरवेगार झालेला आहे, नाही तर राजस्थानमध्ये वाळवंटच वाळवंट आहे. राईट, बरोबर आहे. चला प्रश्न क्रमांक 13. जातीय श्रेणीच्या दोन लागोपाठ मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानामध्ये कितीचा फरक आहे? सजातीय श्रेणीचे दोन मॉलिक्युल्स आहेत, मूलद्रव्य आहेत, त्याच्या अणुवस्तुमानामध्ये कितीचा फरक आहे विचारलंय. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर 14U चा फरक आहे. राईट. चला मित्रांनो, 8 जण लाईव्ह आहेत. या सर्व मित्रांना मला एक विनंती करायची आहे, तुम्ही लाईव्ह आहेत ना तर प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही काय करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न टाका. जर तुम्हाला कमेंट करता येत नसेल तर काय करा, आधी व्हिडिओला लाईक करून टाका, त्याच्यानंतर काळ्या कलरचं किंवा काळ्या रंगाचं सबस्क्राईब नावाचं बटन आहे व्हिडिओच्या खाली, त्याच्यावर क्लिक करून सबस्क्राईब करून टाका, तेव्हाच तुम्हाला कमेंट करता येईल. ओके, त्यामुळे कमेंट करण्याचा प्रयत्न करा. खालीलपैकी कशामुळे विद्युत रोधकता सर्वाधिक आहे? खालीलपैकी कशामध्ये विद्युत रोधकता म्हणजे इलेक्ट्रिक रेझिस्टिव्हिटी, इलेक्ट्रिक रेझिस्टिव्हिटी यालाच आपण विद्युत रोधकता म्हणतो. चांदी, तांबे, लोह, नायक्रोम. I think मला असं वाटते हा प्रश्न आपण काल सुद्धा घेतला होता. Am I right? जर मी राईट असेल तर हा प्रश्न आपण काल सुद्धा घेतला होता. तर बघा, बरेचसे जण या प्रश्नाचं उत्तर तांबे हे देत असतात, जे की उत्तर चुकते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तांबे सुद्धा नाही आहे. प्रश्नाचं उत्तर आहे नायक्रोम. नायक्रोम हा असा पदार्थ आहे ज्याच्यामध्ये सर्वात जास्त रेझिस्टिव्हिटी पॉवर आहे. ओके, त्यामुळे नायक्रोम हे बऱ्याचशा ठिकाणी वापरतात. बघा अनिता, तुमचं सुद्धा चुकलंय, तांबे नाही, नायक्रोम. प्रश्न क्रमांक 15, खालील विधाने विचारात घ्या. खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य उत्तर मिळवा. न्यूलँडच्या गृहीतकानुसार निसर्गात केवळ 56 मूलद्रव्ये अस्तित्वात आहेत. पहिलं, न्यूलँड हे असे आढळून आले की प्रत्येक आठव्या मूलद्रव्यामध्ये पहिल्या मूलद्रव्यासारखे गुणधर्म असतात. तर हे उत्तर बरोबर आहेत की चुकीचे आहेत हे तुम्हाला विचारायचे. ऑप्शन क्रमांक 1, दोन्ही विधाने अयोग्य म्हणजे चुकीचे आहेत. ऑप्शन क्रमांक 2, विधान 1 योग्य आहे, विधान 2 अयोग्य म्हणजे चुकीचं आहे. ऑप्शन क्रमांक 3, दोन्ही विधाने योग्य आहेत म्हणजे दोन्ही बरोबर आहेत. ऑप्शन क्रमांक 4, विधान 2 योग्य आहे आणि विधान 1 अयोग्य आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे की बाबा न्यूलँड हे विधान बरोबर आहे आणि विधान 2 सुद्धा बरोबर आहे, त्यामुळे दोन्ही विधाने योग्य आहेत. ऑप्शन क्रमांक 3 हे याचं उत्तर येणार आहे. चला, ओके. तर मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण जी मोफत सिरीज घेतली त्यासाठी Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. आणि sachin kurund सर जे की आपल्याला मोफत ह्या PDF किंवा PPT provide करतात त्यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद देऊयात. तुम्हाला जर विजयपथ पब्लिकेशनची पुस्तकं विकत घ्यायची असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचे, पुस्तकं तुमच्या घरपोच येऊन जातील. रोज रात्री आपण 8 PM वाजता काय करत असतो, लाईव्ह 15 प्रश्नांचे लाईव्ह लेक्चर घेत असतो. हे लेक्चर जर तुम्हाला अटेंड करायचं असेल तर आत्ताच Vijaypath Prabodhini या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका काळ्या कलरचं बटन दाबून. रोज तुम्हाला मोफत इथं लेक्चर मिळत जातील. ठीक आहे. आजचा जर तुम्हाला किंवा आधीचे आपले लाईव्ह व्हिडिओ बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवर जा, त्याच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जा, तिथं तुम्हाला 2-3 लेक्चर सिरीज मिळतील. अंगणवाडी म्हणजे ICDSसाठी अंगणवाडीची लेक्चर सिरीज मिळेल आणि आणि लाईव्हमध्ये जर केले तुम्ही तर RRB Group D साठी सुद्धा तुम्हाला GKची सिरीज मिळेल किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊ शकता तुम्ही. प्लेलिस्टमध्ये आपण प्लेलिस्ट बनवलेले आहेत, तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात उद्या पुन्हा रात्री 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.